नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आता लवकरच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. होय मित्रांनो, याविषयीची तारीख देखील आता निश्चित करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना वाढीव स्वरूपाचा मिळणार आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दोन हजार रुपयावरून वाढवून तीन हजार रुपये करण्यात आले आहे. याविषयीची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोनही हप्त्याचे एकत्र सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती देखील आता समोर येत आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजना या योजनेचे फेब्रुवारी आणि मार्चचे दोनही हप्ते एकत्र अनेक महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यानुसार नमो योजनेचेही दोनही हप्ते शेतकऱ्यांना मिळू शकते. मित्रांनो, आता बघूया नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे ते. मित्रांनो, मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार नमो योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. याचे कारण असे की मित्रांनो, या महिन्यामध्ये नमो योजनेसाठी आवश्यक असणारी निधी आता चालू असलेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मंजूर करून पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.